आणि काय तर म्हण काय तर म्हणे शरद पवार हे हुकुमशहांसारखे वागतात. हे कोणी बोलावं? अजित पवारांनी. म्हणजे ज्या अजित पवारांनी प्रेमाने बोलताच येत नाही त्या अजित पवारांनी सांगावं शरद पवार हुकुमशाह आहेत. अरे एकीकडे जयंत पाटील साहेब शरद पवारांचा चेहरा बघितला, त्यांचा हसका हसरा चेहरा बघितला की सर्वसामान्य शेतकऱ्यांना केलेली बहात्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी आठवते. आणि तुम्ही कुठेही गेलात आणि अजित पवारांना बघितलं की शेतकरी म्हणतात सदर हजाराचा सिंचन घोटाळा. हा दोन पवारांमधला फरक आहे. एक स्वतःसाठी जगतो आणि दुसरा महाराष्ट्रासाठी जगतो. पंचवीस एक्क्याण्णव साली खासदार झाल्यानंतर एक्क्याण्णव साली खासदार झाल्यानंतर पंचवीस ते तीस वर्ष अजित पवार मंत्री होते. कोणामुळे होते? ते खाजगी पत्रकारांना काय सांगतात की दोन हजार चार साली त्यांनी दिल्लीतल्या एका पत्रकाराला मुलाखत दिली. तो पत्रकार माझा अतिशय जवळचा मित्र आहे. तो म्हणाला, चहा पित असताना मला म्हणाले की शरद पवारांनी मला डावललं, दोन हजार चार साली मला मुख्यमंत्री होऊन नाही दिलं. का तुलाच का मुख्यमंत्री करायचं? का तुमच्यापेक्षा जास्त शिकलेले जयंत पाटील मुख्यमंत्री पदाला योग्य नाही आहेत? तुमच्यापेक्षा अनुभवी असलेले त्यावेळेस आर आर पाटील योग्य नव्हते? मग तुम्हाला देऊन शरद पवार घराणेशाही चालवतात, लोकशाही मानत नाही, हे महाराष्ट्राला एक उदाहरण घालून द्यायचं होतं का? नाही. आमच्यासारख्या सर्वसामान्य मागासवर्गीयांच्या पोरांना इथपर्यंत आणण्याचं काम हे शरद पवारांनी. तुम्ही यांचा नियोजन खात्याचा अर्थसंकल्प मागच्या पंधरा वर्षाचा तपासून बघा. जेव्हा जेव्हा अर्थसंकल्पामध्ये आदिवासी खात्यासाठी, मागासवर्गीय खात्यासाठी, अल्पसंख्याक खात्यासाठी जो जो निधी दिला होता तो सहा महिन्यानंतर सगळा निधी इथे तिथे घेऊन टाकायचे. हा हा प्रचंड जातीयवादी आणि मनुवाद्यांना साथ देणारा माणूस होता, हे पहिल्यापासून मी सांगत होतो. गावीत आहेत ना, गावीत इथे एक आदिवासी मतदारसंघ आहे चोपडा. मला त्या आदिवासींना निरोप द्यायचा आहे की आदिवासींचा निधी अडवण्यात तर अजित पवारांचा कोणी हातच पकडू शकत नाही.
थोडासा वेळ कमी आहे, पटापट आटपतो.
बोला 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 साहेब, बोला.
त्या गावित साहेबांना निवडणुकीचा प्रचार सोडून मुंबईत यावं लागलं का? तर अजित पवारांनी आदिवासी समाजाचा निधीच रोखून धरला होता. आता इथनं पुढे गेल्यावर धुळे नंदुरबार मध्ये मंत्री होत्या केसी पाडवी, त्यांचा तर कॅबिनेटमध्ये असा पाण उतारा करायचे की विचारता सोय नाही.